नाशिक येथील मराठा मावळा संघटनेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग नाशिक यांना निवेदन. निवेदनात म्हटले आहे की संसरी नाका ते आनंद रोड मार्ग त्रिमूर्ती चौक दरम्यानचे सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याचे काम काही महिन्यांपूर्वी महाराष्ट्र राज्य शासनाच्या व विद्यमान यांच्या प्रयत्नातून झाले खरे, पण अवघे काही दिवसातच धुळीचे साम्राज्य आणि सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याला पडलेले मोठमोठे खड्डे या संशयास्पद देवळाली कॅम्प कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या अंतर्गत येणाऱ्या वर्दळीच्या संसरी नाका ते आनंद रोड मार्ग त्रिमूर्ती चौकापर्यंत अंदाजे पाचशे मीटर रोडसाठी अंदाजे नऊ कोटी वीस लाख रुपये खर्चून सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम अल्पावधीतच दिवसात घाईघाईत पूर्ण केले, पण ते नियोजनबद्ध अभावी वाहतुकीवेळी धुळीचे आणि ठिकठिकाणी तडे गेल्याने स्थानिकांसह वाहनधारकांनी नाराजी व्यक्त करत पायाभूत सुविधा प्रश्न मिटणार नसेल तर नवा रस्ता बनवून काय उपयोग असा प्रश्न निर्माण झाला. याबाबत मराठा मावळा संघटना जिल्हाध्यक्ष राजेश लांडगे व उपजिल्हाध्यक्ष संतोष भागवत यांनी एनसीएन न्यूजशी बोलताना सांगितले.
संसरी नाका ते त्रिमूर्ती चौक अतिशय निकृष्ट दर्जेचा रस्ता करण्यात आलेला आहे. सदर आम्ही वेळोवेळी स संपर्क केला असता उडवडीचे उत्तर देण्यात आले. आम्हाला शरद सोनवणे हे अभियंत्यांनी दिले. सदर त्यामुळे आम्ही आज शिष्टमंडळाने खेडकर साहेबांची भेट घेतली. साहेबांनी सांगितलं याच्यात मी लक्ष घालून लवकरात लवकर तुमचं हे जे आहे आम्ही दखल घेण्यात येईल असं साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. सदर बघूया आपण.
नागझिरा देवळाली कॅम्प ते पांढुर्ली फाटा तिथपर्यंत जे काही रस्त्याचे कामं झालेले ते अद्याप अजून त्यांनी जितके खड्डे त्यांनी जेवढे बुजवले तेवढे त्याच्या दुप्पट अजून खड्डे वाढलेले. जे काही <clears throat> कामासाठी जो काही निधी आला होता शासनाचा त्याचा अद्याप अजून काहीच वापर असा झाले नाही. सहा सात महिन्यापूर्वी पण त्यांनी जेवढी खडी टाकली तिच्या दुप्पट अजून ते खड्डे झालेले.
तरी पण आपण त्वरित दखल घ्यावी, अन्यथा वाहन चालक व नागरिकांच्या हितासाठी मराठा मावळा नाशिक संघटनेच्या वतीने रस्त्याच्या मध्यभागी बसून आंदोलन करण्यात येईल असा इशारा मराठा मावळा संघटनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष राजेश लांडगे, उपजिल्हाध्यक्ष संतोष भागवत, निलेश वैष्णव, सुशील पगारे आदी शिष्टमंडळाने उप उपविभाग नाशिक सार्वजनिक बांधकाम विभाग दक्षिण उपविभागाचे अभियंता नामदेव खेडकर यांना निवेदन देतेवेळी केला. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवळाली कॅम्प.